आता तर माझा पीक त्याच्या प्राणावर सूर्यनारायणाला उगवत्या सूर्यनारायणाला मी साक्षी वचन तुम्हाला माझ्या ताईंन माझ्या बहिणींनो माझ्या आयांनो माझ्या आजीनो जर तुमच्या साथीने मी आमदार झालो तुम्हाला ज्या काही माता माऊली अजून यात्रेपासून वंचित आहे आज हा शब्द आहे निकालाच्या जर मी विजयी झालो का होतं प्रत्येक माणसाची एक आर्थिक कॅपेक्षा असते मी आज तुमच्यासाठी किती करू शकतो मला बंधन आहे मला खूप सारी बंधन आहेत ह्या सर्व बंधनांना पार करून जर तुम्ही मला साथ दिली आणि जर मी विजयी झालो तर आपल्या तालुक्यातील लहान मुलापासून तुमच्या घरातला शंभर वर्षाचा आजोबा पूर्ण लोकांची जोपर्यंत यात्रा घडत नाही तोपर्यंत ह्या सर्व गाड्या अशाच निरंतर चालू असतील त्याच्यामध्ये तुमची बदल होणार नाही आणि आजपर्यंत स्वामींच्या कृपेने श्री स्वामी समर्थांचा मी स्वतःला खूप मोठा भक्त मानतो बाकी सगळं स्वामींना माहिती आजपर्यंत मी दिलेला शब्द मी माझं सगळं गेलं तरी चालेल माझा शब्द कधीच माघारी घेत नाही आणि अशी वेळ स्वामी माझ्यावर कधी अन्न नाही माझ्या स्वामीवर पूर्णपणे निष्ठा आहे आणि मला स्वामीवर तेवढी आशा आहे धन्यवाद